मान्य केल्या तर अख्ख्या मराठवाड्यामध्ये रेल रोक होईल रस्ता रोक होईल जिथं माणसाल तिथं अडचण येईल तिथं आम्ही सगळे तुमच्या अखांबपणे पाठीशी उभा राहू येणाऱ्या काळात पंधरा दिवसाच्या आत जर यांनी नाही आपला मार्ग लावला तरी आपण पेटून उठू माझी सर्व समाज बांधवांना विनंती आहे की लातूर जिल्ह्याच्या भोवताली खूप समाज असताना काही समाज बांधव आले नाही तर ही खंत आहे मला माझं सर्व समाज बांधवांना विनंती आहे याच्यामुळे सर्व समाज बांधव जिथं होईल आज दहा टक्के आलाय इथून येताना शंभर टक्के समाज मला रस्त्यावर उतरलेला दिसला पाहिजे माझं माझ सांगणं तुम्हाला एकजुटीनं राहा हे माझ सांगना नाहीतर भविष्यामध्ये तुम्हाला खूप अडचणी येत्या ही समाज बांधवाला माझी विनंती आहे एवढं बोलतो आणि माझ्या माय मावली बहिणी भावांनी पावसामध्ये सहकार्य केले या बदल, मला सर्वांच मनापासून आभार मानतो आणि मी सांगितलं होत साहेबाला मी सांगितलं होतं साहेब मी लातूर मध्ये समाज गोळा करून दाखवेल आणि आज ही माझी उठलेली ज्वाला येणाऱ्या काळामध्ये जबरदस्त ज्वाला उठेल आता महाद्वाडा पेटला शहरात आणणार आहे सरकारला सांगण्याचं माझं एकच तात्पर्य याच्या पुढे जर आम्हाला नाही जर लक्षात घेतलं तर एकही गाडी मागवड्या फिरू देणार नाही लक्षात ठेवा समाज बांधव पेटून उठलेला आहे एवढं बोलतो आणि माझ भाषण संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय वाल्मिकी जय आदिवासी जय भेम